राहता तालुक्यात अनेक ठिकाणी बिबट्यांचा वावर दिसून येत असून आता राहता तालुक्यातील पिंपळवाडी शिवारात सदाफळ यांच्या पेरूच्या बागेत सिंह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. या सिंहाचा व्हिडिओ व्हायरल होत असताना त्याची खातरजमा केली असता या परिसरात सिंह भटकंती करत असल्याचं समोर आलंय. राहता पिंपळ रोडलगत सदाफळ वस्तीवर अनिल सोपानराव सदाफळ यांच्या पेरूच्या बागेत एका कामगाराला सिंह दिसून आला. यावेळी समय सूचकता ठेवून या कामगारानं या सिंहाचा व्हिडिओ आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात कैद केलाय. यामुळे परिसरातील नागरिक भयभीत झाले असून वन विभागानं या ठिकाणी पिंजरा लावून या सिंहाला जेरबंद करण्याची मागणी केली आहे.
आहे बिब बिबट्या आहे. इथं आम्ही राहतो. म- बऱ्याच दिवसापासून इथं ये- ये- येतो. हे बागा हे आम्ही इथं राहायला आहे. फॉरेस्ट खा वन वन खात्याना पिंजरा बिंजरा हे करावं.
राहता नगरपालिका हद्दीतील राहता पिंपळवाडी रोड लगत सदाफळ वस्तीवरील अनिल सोपनराव सदाफळ यांच्या पेरूच्या बागेत त्या ठिकाणी एका कामगाराला सिंह दिसून आला. तो त्या ठिकाणी पेरूचं काम करीत असताना त्याला तो सिंह दिसून आला. त्याने तो सिंहाची व्हिडिओ काढली आणि त्यानंतर तो व्हिडिओ व्हायरल झाला. याच्या आधीही त्या ठिकाणी बिबटे दिसून आले आणि यानंतर सिंहही त्या ठिकाणी दिसून आला. आणि वनविभागाला अशी विनंती आहे की त्या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून त्यांनी त्या ठिकाणी जाऊन शहानिशा करून पिंजरा लावावा. या अगोदर त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी बिबटे दिसून आले, आढळून आले. आता हे सिंहही त्या ठिकाणी दिसून येत आहेत. ग्रामस्थांच्या मनामध्ये त्या ठिकाणी भीती निर्माण झालेली आहे. तरी या सिंहाचा वनविभाग वनविभागाने बंदोबस्त करावा अशी मी विनंती करतो.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.